मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते थेट भाजपच्या गोटातून. भाजपमध्ये सर्वात मोठ्या हालचालींना अखेर झाली सुरुवात. आता काट्याने काटा काढायचा भाजपचे ठरवलाय डाव. अखेर राज्याच्या राजकारणामध्ये शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का देण्याच्या तयारीत केंद्राचे आले थेट आदेश. उद्धव ठाकरेंसाठी काय आहेत केंद्राचे आदेश, बघूया सविस्तर आजच्या महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. फडणवीसांची मंत्री नितेश राणेंना तंबी, मुख्यमंत्र्यांनी समज दिल्याचे वृत्त राणेंनी फेटाळले. दंगलखोरांना पाकिस्तानातील अब्बा आठवेल, नितेश राणे. आंदोलन करण्यापेक्षा औरंगजेबाची कबर उखडा, उद्धव ठाकरेंचे सरकारला आव्हान. नागपूर दंगलीवरून सरकारला फटकारले. गृह खाते झोपा काढत होते का उद्धव ठाकरे अखेर संतापले. सोने एक्क्याण्णव हजारांवरती, चांदीच्या दराचाही उच्चांक. गुढीपाडव्याच्या तोंडावरती महागाई, लगीन सराई देखील सोने दर एक लाखाच्या वरती, सामान्य झटका. महाराष्ट्र मणिपूरच्या वाटेवरती, नागपुरात संचारबंदी, तणाव आणि भीती. दंगल पूर्वनियोजित, फडणवीसांचा दावा. उद्धव ठाकरे यांचा हल्ला, मग गृह खाते झोपले होते काय? भाजप म्हणते हे शिवाजी आमचे नव्हेत. राज्यात भाजपवरती तीव्र संताप, महाराष्ट्रातील जनता भाजपवरती संतापली. बाहेरून येऊन झोपड्या उभारणाऱ्यांना फुकटात घरे मिळणार नाहीत, हायकोर्टाने ठणकावले. सरकारी तिजोरीवरील ताण वाढतोय असं थेट मुंबई आणि महाराष्ट्र सरकारला फटकारले. एम एस आर डी सी मध्ये जादा दराने निविदा, ठराविक कंत्राटदारांचे उखळ पांढरे. जयंत पाटील यांच्याकडून एकनाथ शिंदे यांची अखेर झाली मोठी खोलफोल. विधान परिषदेची उमेदवारी डावलल्याने भाजपमध्ये प्रचंड नाराजी. निष्ठावंतांच्या नाराजीमुळे राजापूरकरांचा पत्ता कट, तर प्रादेशिक समतोल राखला फडणवीस यांनी. बोगस मतदार शोधण्यासाठी आणणार नवीन सॉफ्टवेअर, शिवसेनेसह विरोधी पक्षांच्या आरोपानंतर निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. राज्यभरातील निवडणूक अधिकाऱ्यांची झाली व्हर्च्युअल बैठक. महापालिका निवडणुकीआधी मतदार ओळखपत्रे आधारशी लिंक करा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची राज्य निवडणूक आयोगाकडे मागणी. अखेर कामाला झाली सुरुवात. प्रशांत कोरटकरच्या अटकेचा मार्ग अखेर मोकळा. कोल्हापूर न्यायालयाने अंतरिम जामीन फेटाळला. शिवरायांविषयी अश्लाघ्य भाषा करणाऱ्या कोरटकरला होणार आता जेल.
भ्रष्टाचारी मंत्री जयकुमार रावल यांची हकालपट्टी करा, संजय राऊत यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र. आता रावलांची हकालपट्टी होणार का याकडे सर्वांचं लक्ष. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील प्रवास महागणार. एक एप्रिल पासून टोलच्या रकमेत तीन टक्क्यांनी वाढ. सर्वसामान्य जनता अखेर सरकारवरती नाराज. माथेरानच्या इतिहासात पहिल्यांदाच शुकशुकाट. हॉटेल दुकानांचे शटर डाऊन, रस्ते निर्मनुष्य. पर्यटकांच्या लूटमारीविरोधात कडकडीत बंद झाल्याची चर्चा. ठाणे खाडी किनारा मार्गाचे नियमबाह्य कंत्राट रद्द करा, सत्ताधारी भाजपा विरोधकांच्या एकमुखी मागणीमुळे शिंदे गटाची कोंडी. एकनाथ शिंदेंना मोठा धक्का देण्यात भाजप यशस्वी. शिंदेंच्या कामाची होणार एसआयटी चौकशी. मच्छीमार होळी धुळवडीच्या धुळवडीच्या सुट्टीवरती. मासळी कडाडली, खवय्यांचे झाले वांदे. पापलेट चौदाशे रुपये किलो तर कोळंबी पाचशे रुपये, सुरमई एक हजार पार. सरकार चालवता येत नसल्याने दंगली घडवतायत, आदित्य ठाकरे यांचा सरकारवरती हल्लाबोल. गुप्तचर अहवाल मुख्यमंत्र्यांकडे यायला हवा होता, असे ते थेट केली मुख्यमंत्र्यांवरती देखील टीका. अनधिकृत मशिदीवरती कारवाईस टाळाटाळ. हायकोर्टाने ठाणे महापालिकेला झाप झाप झापले. आता अनधिकृत प्रार्थना स्थळावरती होणार जोरदार कार्यवाही. शिवरायांचा अवमान करणाऱ्या भाजप विरोधात महाराष्ट्रासह देशभरात संताप. शिवरायांबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्यांवरती कारवाई गरजेची, उदयनराजे भोसले. कुठून जन्माला येतात असे लोक, संजय राऊत. आधारला जोडणार मतदार ओळखपत्र. निवडणूक आयोग, गृह मंत्रालय यांच्या बैठकीत मोठा निर्णय. उद्धव ठाकरेंच्या मागणीला अखेर आलं मोठं यश. मुंबई गोवा महामार्ग बनलाय मृत्यूचा सापळा. चौदा महिन्यात रत्नागिरी जिल्ह्यात एकशे सदोतीस बळी. अर्धवट कामांमुळे होत आहेत अपघात, सरकारचं दुर्लक्ष. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना उच्च न्यायालयाचा सर्वात मोठा दिलासा. अपात्रतेची कारवाई तूर्त टळली, आता लवकरच होणार नवीन सुनवाई. आली पिकास गोडीला अकरा ते बारा हजार रुपये दर. आलूला मिळाला चांगला दर. गाडी मागे एक ते दोन हजार रुपयांची सुधारणा. बचत गटाने दिला साठ लाख महिलांना रोजगार. संघर्ष, जिद्द, स्वाभिमानाची कहाणी. महिलांचे पाऊल पडते पुढे. लाडक्या बहिणींचा सर्वात मोठा निर्णय येतोय महिलांच्या कामी.
धरणांमधील जलसाठ्यात झपाट्याने घट, कडक उन्हाळ्यात परिणाम. सध्या एक्कावन्न टक्के जलसाठा महाराष्ट्रात. पुढील दोन महिने भीषण पाणीटंचाई जाणवण्याची शक्यता. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून सध्या सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येत आहे. भाजपा महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती आपली सत्ता आणण्याच्या प्रयत्नामध्ये असताना एकनाथ शिंदे यांची नाराजी सध्या स्पष्टपणे जाणवू लागली आहे. विधान भवनावर देखील आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना वेगळी पडू लागली आहे. अजित पवारांनी त्यांच्या शिवसेनेला सर्वात कमी निधी दिल्यामुळे ते देखील प्रचंड नाराज आहेत. अशातच केंद्रामध्ये चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार यांनी देखील भाजपला पाठिंबा न काढण्याच्या अटीवरती आता सर्वात मोठ्या हालचाली केंद्रात सुरू केल्या आहेत. याच धर्तीवरती आता महाराष्ट्रात देखील एकनाथ शिंदे यांची गरज आता उरली नाही असं भाजपला वाटू लागलंय. कारण की भाजपचे बहुतांश आमदार शिंदे यांच्या बरोबर आहेत आणि शिंदे यांचे हे आमदार कधीही भाजपकडे प्रवेश करू शकतात. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये भाजपने बरोबर करेक्ट कार्यक्रम करत महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना सोबत घेण्याच्या हालचाली सुरू केल्याची प्राथमिक माहिती आहे. बर, उद्धव ठाकरे यांच्यासोबत पुन्हा जाणार का, हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न असला तरी ठाकरेंना जाणं महत्त्वाचं ठरेल. पक्ष आणि आपली संघटना वाढीसाठी ठाकरेंना सत्तेची गरज असल्याचं जाणवतं, परंतु ठाकरे सत्तेशिवाय कधीच राहत नाही असं नाहीये. त्यामुळे उद्धव ठाकरे कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. मित्रांनो, याबद्दल आपण काय निर्णय द्याल? उद्धव ठाकरेंनी कोणता निर्णय घ्यावा? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.